पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव, नेगे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे जाती संतांची आजपे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. विठोबा रखुमाई. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. विश्रांतीचा ठाव पायी संताची भाव, नेगे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. तुका म्हणे पापे, तुका म्हणे पापे जाती संतांची आजपे, नेगे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. काय म्हणतात जगद्गुरु तुकाराम महाराज? पुण्यवंत व्हावे घेता सज्जनांची नावे. पुण्यवंत कधी होता येतं जीवनामध्ये? सज्जनांची नावं घेतल्यानंतर, महात्म्यांच्या नावाचा जप केल्यानंतर, नव्हे नव्हे तर भगवंताच्या नावाचा जप केल्यानंतर पुण्यवंत होता येत होता येतं महाराज म्हणतात. नव्हे तर नव्हे नुसतं पुण्यवंत होता येत नाही. तर महाराज दुसऱ्या चरणामध्ये काय म्हणतात? विश्रांतीचा ठाव आई संतांची भाव, नेघे माझी वाचा तुटी महालाभ मुखासाठी. ही वाचा दिली आहे भगवंताने कशासाठी? फुकटची वाचा दिली आहे भगवंताने. कशासाठी दिली आहे? तर देवाचं नाम घेण्यासाठी आहे. ह्या वाचेने फुकट लाभ दिला आहे देवाचं नामस्मरण करण्याकरता, संतांचं नामस्मरण करण्याकरता, भजन.